हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्ही बोलणार की सारखं सारखं काय वाटाणा भात दाखवते, पण आज पहिल्यांदाच यूट्यूबवर असेल ही रेसिपी, वाटाण्याचे लेयरवाली बिर्याणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही देखील नक्की बनवून बघा. चवीला खूप भन्नाट अशी झाली होती बिर्याणी, म्हणजे वाटाणा बिर्याणी बोलू शकतो आपण, वाटाणा भात देखील बोलू शकतो. आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा वाटाणा भात दाखवला तेव्हा माझ्याकडून काही चुका झाल्या होत्या, म्हणजेच मी फर्स्ट टाईम बनवला होता आणि चुकांमधूनच माणूस शिकतो. तर म्हटलं चला आपण तुमच्यासोबत शेअर करूया वाटाणा भात आणि वाटाणा बिर्याणी. चला तर मग सुरुवात करूया. इथे तांदूळ बिर्याणीसाठी आपण जसे उकडतो तसे मी तांदूळ घेत उकळून घेतलेले आहे आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.